राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निकालाबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिला आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार आता राज्यातील सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी म्हणजेच 21 डिसेंबरला जाहीर करण्यात येणार आहेत. जरी काही ठिकाणी मतदान 2 डिसेंबरला झाले तरी त्याची मतमोजणी 21 डिसेंबरलाच होणार आहे. राज्यातील काही नगरपरिषदांबाबत न्यायालयीन खटले प्रलंबित असल्याने जवळपास 20 नगरपरिषदांची निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली आहे. या 20 जागांसाठी 20 डिसेंबरला मतदान होणार आहे. जर आधीच्या टप्प्यातील निवडणुकांचे निकाल आधी जाहीर झाले तर त्याचा प्रभाव 20 तारखेला होणाऱ्या मतदानावर पडू शकतो. ही शक्यता टाळण्यासाठी आणि पारदर्शकता राखण्यासाठी न्यायालयाने हा निर्णय दिला आहे. तसेच या निवडणुकांचे एक्झिट पोल देखील 20 डिसेंबरला मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच अर्ध्या तासाने प्रसिद्ध करता येतील. तोपर्यंत संपूर्ण राज्यात निवडणूक आचारसंहिता लागू राहणार आहे. निवडणूक आयोगाने ज्या ठिकाणी निवडणूक रद्द केली होती त्या ठिकाणच्या उमेदवारांना सध्याच्या प्रक्रियेत वाटप झालेली निवडणूक चिन्हेच कायम राहतील. मात्र निवडणूक लांबल्यामुळे प्रचार खर्च वाढला असला तरी खर्चाची मर्यादा वाढवून देण्याची उमेदवारांची मागणी न्यायालयाने फेटाळून लावली आहे. निवडणूक प्रक्रियेतील या विलंबावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या निर्णयामुळे निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासनावर मोठा ताण येणार आहे. ही निवडणूक सुमारे 280 ठिकाणी होत असल्याने 280हून अधिक स्ट्रॉंगरूम आणि मतमोजणी केंद्रे 21 डिसेंबरपर्यंत राखीव ठेवावी लागतील. ईव्हीएम मशीन सुरक्षित ठेवण्यासाठी जवळपास 3 आठवडे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवावा लागेल. स्ट्रॉंगरूममध्ये ईव्हीएम असताना निवडणूक निर्णय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दररोज तिथे जाऊन पाहणी करणे आणि स्वाक्षरी करणे 21 डिसेंबरपर्यंत बंधनकारक असेल. विधानसभा निवडणुकीतही साधारणपणे 288 ठिकाणी मतमोजणी असते, परंतु ती प्रक्रिया मतदानानंतर 1-2 दिवसांत पूर्ण होते. मात्र नगर परिषदेच्या बाबतीत प्रशासनाला सुमारे 3 आठवडे ही संपूर्ण यंत्रणा राबवावी लागणार आहे.